मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आपण आलेलो आहे. तर आज धना, मेथी, शेपू आणि कांदापात याची कशी आवक झालेली आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज काल आणि आज 2 दिवस भरपूर पाऊस झाल्यामुळं आज धन्याची आणि मेथीची आवक एकदम कमी स्वरूपात आलेली आहे. तर मित्रांनो, तर आज धना आणि शेपूची आवक एकदम जमतेम आलेली आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. मित्रांनो, आज पावसाचं बी वातावरण असल्यामुळं आज काही शेतकरी मित्रांनी आपलं जे भाजीपाला आहे हा शेडमध्ये ठेवलेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला लोकप्रिय चॅनल असल्यामुळं जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि आपले हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच आपले हे व्हिडिओवर वारंवार काय आपल्या काय प्रतिक्रिया असतील, काही कमी सजेशन असेल तर आपण याच्यामध्ये देत जा कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, थोड्याच वेळात लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
1200, 51, 12 51, 1300, 13 51, 13 51, 13 51, 13 51, 80, 13 80, 13 80, 90.
अहो, 23 वाली शूटिंग काढा, कुठे गेले होते?
90, 1400, 14 14, 14 25, 14 51, 14 51, 14 51, 14 51, 2200, 22 51, 22 51, 22 51, 2300, 23 23, 23 23, 23 51, 23 51, 23 51, 23 51, 23 51, 2300, 2400, 2800, 2800, 51, 2900, 51, 3001, 3001, 3001, 3051, 3100, 3151, 3200, 3200, 3200, 3200, 3200.
देऊन टाक.
धनाचा बाजारभाव 3201 झाला आहे 100 जोड्यांसाठी. अशोक जातीचा धना आहे, एकदम फायटर धना आहे.
1951, 2001, 2001, 2001, 2001, 2051, 2051, 2051, 2051, 2051, 2051.
2051 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यासाठी. अशोक जातीचा धना आहे.
1800, 18 1900, 19 19, 19 51, 19, 2001, 2001, 2001, 2001, 2001, 2001, बाबू.
धन्याचा बाजारभाव 2001 झाला आहे 100 जोड्यांसाठी. अशोक गावठी धना आहे.
1100, 1200, 1300, 1400, 1500, 1600, 1600, 16 51, 1700, 17 17, 17 17, 17 17, 17 51, 80, 1800, 18 18, 51, 18 80, 18 80, 18 80, 1900, 19 19, 19 19, 19 51, 19 51, 19 60, 2001, 2011, 2011, 2051, 2051, 2060, 2060, 2080, 2080, 90, 2090, 2090, 2090.
2090 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1600, 1800, 1900, 51, 2001, 2051, 60, 2060, 90, 2090, 2090, 2090, 2121, 2121, 2151, 2180, 2180, 2200, 2200, 2200.
2201 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
3001.
बारीक वकल तर कोणी घेत?
3001.
3100.
3100.
3200. बारीक वकल कोणी घेतं? टाक 3300.
3300, 3300, 3400, 3400, 3400, 3400.
धन्याचा बाजारभाव 3401 झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
1400, 1400, 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1551, 1551, 1600, 1600, 1625, 1651, 1651, 1651, 1651, 1651, 80, 1680, 1680, 1680, हा? 1690, 1690, 1690, 1690, 1690.
1690 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे.
1600, 1700, 1800, 1800, 1800, 1900, 1900, 51, 1951, 1951, 1951, 1951, 1951.
1800.
1951 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1951, 1951, 1980, 2001, 2001, 2001, 2001, 2025, 2051, 2101, 2101.
गावठी एक वर, चायनीज दोन भर.
2101, 2101, 2100.
धन्याचा बाजारभाव 2101 झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अरे 300, 1500, 1500, 51, 15 51, 1600, 16 51, 1700, 17 51, 1780, 1800 25, 18 25 51, 1880, 1880, 1901, 1901, 1919, 1919, 1919, 1919, 1919, 18 30 51, 18 60, 18 60, 18 80, 1880, 1880, 90, 18 90, 18 90, 18 90, 1900, 1900, 1900.
त्याचा वार, त्याचा मावार नाही. 18ला बंदी.
1901, 1901 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जाती धना आहे.
1800, 1825, 1825, 1825, 1825, 1825, 1825 51, 18 51, 18 51 60, 18 60, 18 80, 18 80, 90, 1900, 1900, 1911, 1911, 1911, 1911.
का स्वस्त नाही काय?
19. शेतकरी मित्रांनो, आज धन्याचा बाजारभाव 3400 रुपये झालेला आहे. त्या शेतकऱ्याशी आपण आज बोलणार आहोत. तर आपलं नाव काय?
भुजंग कळमकर.
कळमकर. कुठलं गाव तुमचं?
कोळवे बुद्रुक, पारनेर.
पारनेरचे आहेत. तर आज किती आणला धना तुम्ही?
आज 2000.
2000 धना आणला. साधारण तुमच्या धान्याला काय बाजार लिलाव झाला आज?
3400 रुपये.
ती दाखवा बरं चिठ्ठी तुमची.
मित्रांनो, यांच्या धन्याला 3401 रुपये बाजारभाव मिळालेला आहे 100 जुड्यांना. तर आज त्यांना धना हा कुठल्या जातीचा धना आहे तुमचा?
अशोका.
अशोक जातीचा धना आहे का? बरं बरं. अजून किती धना आहे तुमच्या वावरामध्ये?
अजून एक गाडी.
एक गाडी आहे ना? चालेल. आज कसं बाजार समाधानी आहे का तुम्ही? समाधानी आहे ना? बरं बरं, धन्यवाद. आज धना, मेथी, शेपूचे काय बाजारभाव झालेत याचा आपण थोडासा आढावा घेणार आहोत. मित्रांनो, 2 दिवस झाले पाऊस चालू असल्यामुळं आज मार्केटमध्ये आवक कमी आहे. त्यामुळं आज धन्यास आणि मेथीची आवक कमी झाल्यामुळं आज बाजारभाव जरा चढे झालेले आहेत. तर मित्रांनो, आज धन्याचा काय बाजारभाव झाला आहे ते आपण पाहणार आहोत. आज धना साधारण 1000 रुपयापासून तर 3400 रुपयापर्यंत झालेला आहे आणि मेथी 1000 रुपयापासून तर 2000पर्यंत मेथीचा बाजारभाव गेलेला आहे. आणि शापू आणि याची कांदापातीची आवक आज दिसत नाही. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून बाकीच्या शेतकऱ्यांना शेअर करत जा. तसेच आपले व्हिडिओ आवडत असतील तर बाकीच्या लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये आपले काही कमेंट असतील, काही प्रतिक्रिया असेल तर टाकत जा. धन्यवाद.